श्री स्वामी समर्थ. चला तर आज आपण बनवूया समोसा कसा बनायचा, तो पण मार्केटसारखा. तर मस्त बघा, बघू शकता मी समोसे बनवलेले आहेत. आता याची पूर्ण रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जो की प्रत्येकाला जमेल. तर त्यासाठी बघा आपण बटाटे उकडून घेतलेले आहेत, बाजूला ठेवून घेऊ. तर आधी आता आपल्याला कणिक मळून घ्यायचं आहे. कणिक म्हणजेच मैद्याचं बरं, तुम्ही म्हणता गव्हाचं का, तर नाही, मैदा घेतलेला आहे एक डब्बा टिफिनचा. त्याच्यामुळे आपल्याला हा म्हणजे हातावरती चोळून ओवा टाकायचा आहे. नंतर चवीनुसार मीठ आणि आपल्याला मैदा मळताना तेल टाकून घ्यायचं आहे, म्हणजे छान असा खुसखुशीतपणा येतो त्याला. तर तेल टाकून आता छान याला हाताने चांगलं चोळून घेऊतं, म्हणजे एकसारखं तेल सगळीकडं लागलं जातं. स्टेप बाय स्टेप सोप्या भाषेमध्ये तुम्हाला सांगणार आहे. या पद्धतीत बनवले का एकदम परफेक्ट असे समोसे तयार होतात. आता चोळल्यानंतर आपण थोडं थोडं पाणी घेऊन याचा छान असा घट्टसर उंडा मळून घेऊ. तर थोडं थोडं पाणी घेतलं म्हणजे अंदाज लक्षात येतो की आपल्याला किती पाण्याची गरज आहे. जर एखाद्याच पाणी टाकलं तर जास्त पातळ पण होऊ शकतं. तर बघा या टाईपचा असा कणिक मळून आपण आता साईडला एक सगळं सारण हे तयार होईपर्यंत म्हणजे दहा मिनटं चांगला भिजून द्यायचा आहे. तर आता इकडं आपल्याला धने आणि बडीशोप यामुळंच खरी चव समोस्याला येते. तर धने आणि बडीशोप घेतलेले आहेत उकळीमध्ये, याला ओबडधोबड आपल्याला हलक्या हाताने असं ओबडधोबड कुटून घ्यायचं आहे. एकदम बारीक पण नाही, असं बघा, असं बघू शकता ओबडधोबड मी करून घेतलेला आहे. तर आता कढई गरम करून घेऊ. तर आता याच्यामध्ये मी एक पळी तेल टाकलेलं आहे. नंतर आपल्याला जिरे टाकून घ्यायचे. तर आता जिरे छान तडतडले की नंतर आपण जे धने आणि बडीशोप कुटून घेतलेले आहे ती टाकून घेतलेली आहे आणि मिरची कुटून घेतलेली होती. नंतर आपल्याला आलं खिसून घेतलेलं आहे ते टाकून घ्यायचं आहे. मिरची कुटताना नुसती मिरचीच कुटली होती, त्याच्यामध्ये मीठ वगैरे काहीच वापरलेलं नाही आहे मी. आणि आलं खिसून घेतलेलं आहे, खूप छान टेस्ट येते याच्यामुळं. तर थोडंसं याला परतून घेऊ आपण. आता हे छान परतलं की याच्यामध्ये हातानेच थोडे बटाटे आपल्याला असे फोडून घालायचे आहेत, कारण की समोस्यासाठी बटाटा एकदम असा पूर्णपणे मॅश केलेला नाही, थोडासा ओबडधोबडच असतो. तुम्ही बघून माहीत असेल तुम्हाला, प्रत्येकालाच माहीत असतं. तर थोडा ओबडधोबड टाईपचाच ठेवायचा आहे, कारण की हलवताना पण आता बटाटा छान उकडलेला आहे ना, त्याच्यामुळे आणखी थोडासा बारीक होणारच आहे तो. पण शक्यतो ओबडधोबडच ठेवा, पूर्णपणे बारीक करू नका. मग समोसे बनवताना पण थोडंसं जड जातं, कारण की एकदम असं लवचिकपणा किंवा एकदम पातळ टाईप बॅटर झाल्यासारखं होतं ना, त्याच्यामुळं थोडंसं ओबडधोबडच ठेवायचं.
मस्त आणि छान साध्या आणि सोप्या भाषेतल्या आपल्या रेसिपी असतात. तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की भाषा म्हणाल तर आपली साधी आणि सोपीच आहे, जी की प्रत्येकाला समजेल अशी. नंतर आपण बघा एक चमचा गरम मसाला टाकून घेतलेला आहे आणि एक चमचा आपण बेटकी मिरची पावडर टाकून घेतलेला आहे. छान कलर येतो, अजिबात तिखट नसते. आणि अर्धा चमचा आपण चाट मसाला, नंतर एक चमचा आपण धना पावडर टाकून घेतलेले आहे. धना पावडर मी घरीच बनवते, त्याच्यामुळे आपली घरचीच धना पावडर आहे ती, धने भाजून वगैरे. आणि हळद टाकून घेऊ. तर चाट मसाला जर उपलब्ध नसेल तर स्किप केला तरी चालतो, असं काहीच नाही आहे, पण होता म्हणून मी टाकला, छान टेस्ट येते त्याने पण. चाट मसाल्याच्या ऐवजी तुम्ही आमचूर पावडर थोडीशी टाकली का तरी पण चालतं. तर बघू शकता मस्त असं आपली बटाट्याची भाजी म्हणलं तरी चालेल तयार आहे, जी की समोस्यासाठी लागत आहे. बघू शकता मोठे मोठे बटाटे पण तुम्हाला याच्यात दिसत आहेत, कारण की मी पूर्णपणे मळून नाही घेतलेलं ते, जे बारीक केलेले नाही. तर नंतर आपण फ्रोझन मटर फ्रोझन मटर टाकलेला आहे, कारण की आता या टायमाला तर फ्रेश मटर भेटत नाही वाटाणा, त्याच्यामध्ये बाहेर मार्केटमध्ये तुम्हाला उपलब्ध होतो, पॅकेटमध्ये मिळतो. आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊ. तर आणि जर मटर उपलब्ध होत नसेल तर नुसतं बटाट्याचे पण चा केले तरी पण चालतात, असं काहीच नाही, कारण की समोशामध्ये मटर वापरतात, पण नसेल तर स्किप पण करू शकतात, कारण की उपलब्ध साहित्यामध्ये आपल्याला बनवायचं असतं. आता स प्रत्येकाला साहित्य उपलब्ध होईना असं नाही आहे ना, त्याच्यामुळं. आणि आता आपण मस्त भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. तर मस्त बघा आपलं भाजी तयार आहे समोस्यासाठी लागणारी बटाट्याची. मस्त छान असा कलर आलेला आहे. बेटकी मिरची पावडर टाकली का तिखट पण नसते आणि कलर पण मस्त येतो त्याला. आता आपण मस्त तयार झाली तर थंड होण्यासाठी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर आता पूर्णपणे भाजी आपल्याला थंड करून घ्यायची आहे. इकडं आता आपण जो मैदा मळून ठेवलेला होता त्याला छान असा तो भिजला गेलेला आहे, पण आणखी त्याला थोडंसं मळून घ्यायचं छान एकजीव करून. मग आता आपण एक खट्याच्या पाऱ्या पाऱ्या म्हणजेच पुरी जशी बनवतो का त्या टाईपमध्ये मोठ्या मोठ्या बनवून घ्यायच्या आहेत. मी दाखवते त्या टाईपमध्ये. मैदा लाटायला थोडासा जड जातो, खेचल्यासारखा होतो आधी, पण असं लंबोळ्या साईजचं मस्त असं मोठे लाटून घ्यायचं. आता आपण सगळेच लाटून घेणार आहोत, कारण की एक एक करून नाही होत, त्याच्यामुळे आपण सगळ्याच पाऱ्या आधी लाटून घेऊ आणि मग समोसे बनवून घेऊ. तर तर बघा सगळ्या पाऱ्या मी लाटून घेतलेल्या आहेत. आता आधी आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवू, म्हणजे समोसे करेपर्यंत आपलं तेल गरम होईल. तर आता मधोमध अर्धा अर्धा भाग करायचा, इकडल्या साईडला अर्धा आणि इकडल्या साईडला अर्धा, आणि परफेक्ट असा समोसा येतो. बघा मी दाखवते या टाईपचं, पलटी मारून दुसऱ्यावर एक भाग आतमध्ये एक भाग वरतून टाकायचा आणि मस्त त्याला पॅक करून घ्यायचं. आणि आता दोन्ही बोटाच्यामध्ये असं गोल करून असं मध्ये आतमध्ये घ्यायचं आणि त्याच्यामध्ये सारण भरून घ्यायचं. दोन्ही बोटाच्यामध्ये असा खाचा करायचा आणि त्याच्यामध्ये ठेवायची ती पारी आणि मस्त असा समोसा बनवून घ्यायचा. आता समोसा बनवताना भाजी थोडी आतमध्ये अशी दाबून दाबून भरायची, म्हणजे भरपूर भाजी बसली जाते. तर थोडंसं पाण्याचं बोट लावून आपण दाबून घेऊ त्याचं तोंड. आता इकडल्या साईडकून पडलं म्हणजे एकडल्या साईडकून एकाडे एक दोन भाग दाबलेले असतात, इकडल्या साईडकून पण थोडंसं दुमतून घ्यायचं आणि मस्त असा समोसा बनवून घ्यायचा आहे. आता बैठकीस बैठक आली पाहिजे समोस्याला, म्हणजे परफेक्ट समोसा बनतो. मी दाखवते तुम्हाला बैठक, म्हणजे असा समोसा बसला पाहिजे, मग याला बैठक समोसा किंवा परफेक्ट असा समोसा समजलं जातं किंवा बोललं जातं. तर मस्त या पद्धतीत केल्यावर बैठकी समोसा येतो. पण जे नवीन बनवणार असतील तर या राड्यात जास्त पडायचं नाही, मस्त असा समोसा बनवायचा समोसासारखा, एवढं काहीच नाही की बैठकच आली पाहिजे असं तसं, पण छान दिसतो. जसा विकत्रीचा समोसा असतो ना आकार, तसा आकार छान येतो त्याला. तर आपण आता दुसराही याच पद्धतीत बनवून घेतलेला आहे. तुमच्या लक्षात येत असेल मला काय सांगायचं आहे आणि कसा बनवायचा आहे. तर इकडे बघा तेल गरम झालेलं आहे. आता आपण समोसे तळून घेऊ. तर आता जास्त गॅसची फ्लेम मोठी पण करायची नाही, मीडियम फ्लेमवरती छान असे तळून घ्यायचे. कारण की मी प्रत्येक म्हणजे मैद्याचा व्हिडिओ, मैद्याचा पदार्थ जर बनवायचा असला तर तुम्हाला सांगते, मैद्याचा पदार्थ म्हणलं का थोडंसं तळताना समजा लो ते मीडियम फ्लेमवरती छान तळून घ्यायचा. तर मस्त असं बघू शकता समोसे आपले छान असे बिस्किट कलर आल्यासारखं, म्हणजे छान असे लालसर तळायला लागलेले आहेत किंवा तळले आहेत पूर्णपणे. मस्त बघू शकता तुम्ही. सगळे समोसे काढून घेऊ. आता दुसरे पण याच पद्धतीमध्ये सगळे करून घेतलेले आहेत, ते तळून घेऊ. तर मीडियम गॅसवरती तळलं का म्हणजे चांगलंच छान आतपर्यंत तळलं जातं, नाही तर फुल गॅस केला की वरतूनच लाल पडन आणि आतमध्ये कच्चं राहू शकतं. तर बघू शकता मस्त आपले समोसे तयार आहेत, एकदम परफेक्ट मार्केटमध्ये जसे मिळतात त्याच पद्धतीत हे समोसे आहेत. नक्कीच ट्राय करून बघा. धन्यवाद.